तर हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही गेलो होतो नाशिकला. तर बँकेत काम होतं, त्याच्यामुळे नाशिकला गेलो होतो. आणि बघा, आता आम्ही रस्त्याने चाललो आहे. तर नाशिकला गेल्यावर नेहमीच गर्दी ही ट्रॅफिक लागतंच, त्याच्यामुळे जायचं आहे कंटाळा येतो. आणि त्याच्यानंतर गेलो इथं बँकेत, बँकेतलं काम वगैरे आटपलं. तर मग निघालो घरी, म्हणजे नाशिकला जाण्यासाठी शालीमारला जायचं होतं, तिथे थोडी शॉपिंग करायची होती. मग निघालो बँकेतून तिकडे. तर हे बघा, जिथं जा तिथं गर्दीच गाड्यांची असते नेहमीच नाशिकमध्ये. तर हे बघा, आलो ऑलरेडी शालीमारला. तर शालीमारला काही साड्या वगैरे घ्यायच्या होत्या, तर साड्यांची शॉपिंग करण्यासाठी आम्ही इथेच येत असतो. या शॉपचं नाव ना मेहक कलेक्शन असं आहे. तर इथं कंटिन्यू 50% सेल म्हणजे ऑफ असतो नाही का, त्याच्यामुळे तिथं साड्या पण छान असतात. त्याच्यामुळे तिथं गेलो, साड्या वगैरे घेतल्या, त्याच्यानंतर निघालो. तर हे गंगा गोदावरी घाटाला पाणी सोडलेलं आहे. तर काल परवा खूप पाणी होतं, आता कमी झालं आहे, त्यामुळे एवढं काही नाही, पण भरपूर पाणी नाही का. तर हे बघा दृश्य किती छान वाटतंय, भरपूर लांबचं दिसतंय. तर बघा पाणी, तिकडे काही गेलो नाही, तिकडे जायला जमलं नाही, त्याच्यामुळे तिकडे नाही गेलो. तर आता सिग्नलवर निघालो आहे घरी जाण्यासाठी. कामं वगैरे झाली सगळे, साड्या घेतल्या, बँकेतलं काम पण केलं, मग निघालो घरी.